हाय, गुड मॉर्निंग मित्रांनो. आज सुट्टीचा दिवस आहे, त्याच्यामुळं मॅडम काय माझ्यासाठी आज स्पेशल जेवायला बनवणार आहेत ते आपल्याला बघायचं आहे. त्याच्यामुळं आत्ता थेट आपण मॅडमकडे जाणार आहे. चल, साक्षी तर झोपली. <laughs> काय अगं, चांगलं चाललंय आपलं तुझं. हा?
हम्म.
का बरं झोपली? हा, का झोपली?
हम्म. मग
बनवणार कधी खायला?
तुम्हीच बनवा.
ए, असं थोडीच आहे, बनव ना काहीतरी अगं आज.
नाही बाबा, तुम्ही आधी काय म्हणला की मला सगळं येतं लग्नाच्या आधी.
काय म्हणलो? हा, कधी म्हणलो मी? ती म्हणलं आता मग मला काय कुठे येते तेव्हा पोहे बी येते तर ग.
आल्यापासून तर एकदा पण बनवलंय. पोहे तर कधी बनवले?
तर मित्रांनो, बर काय बनवू सांग मग?
काय पण बनवलं तर भारीच.
तरी काय बनवू सांग? हम्म?
काय बी पण.
तुझी काय इच्छा आहे, काय बनवायची सांग?
माझी तर लय काय.
काय सांग की.
माझी का?
हा.
बिर्याणी.
बर ठीक आहे. तर मित्रांनो, साक्षीची इच्छा आहे की मी बिर्याणी बनवायला पाहिजे, तर बघूया आता की बाबा मला जमते का, थोडी थोडी कशी कशी बनवायचा ट्राय करतो. संपूर्ण व्हिडिओ बघून बघा, मुलांनी बिर्याणी कशी बनवायची म्हणजे एकदम स्पीडमध्ये 5 मिनिटात <laughs> ते तुम्हाला
चांगली बनवा फक्त खायसारखी.
काय म्हणली?
<laughs> खाईसारखी बनवा.
खायसारखीच.
<laughs>
तर तिची इच्छा आहे की खायसारखी बनवा म्हणते. अगं खायसारखीच बनवणार आहे की मग काय. तर बनवतो आता, थांबा दाखवतो तुम्हाला सगळं संपूर्ण. चिकन तर ऑलरेडी घेऊनच आलतो, सरप्राईज द्यावं म्हणलं, मला वाटलं बनवून देते का काहीतरी, मग नाही. तर आता बघू मग मी काय करतो, तिला नको त्रास द्यायला, काय रोज तर बिचारी करतच असते, त्याच्यामुळं आज सुट्टीचा दिवस आहे, तर म्हणलं आपणच करावं काहीतरी. थोडीशी तब्येत पण ठीक नव्हती तिची. चिकन घेऊन आलोय, आधी काय करतो चिकन धुवून घेतो, धुवून घेतो आणि मग तुम्हाला सगळं दाखवायला चालू करतो. थांबा 2 मिनिटं. तर मित्रांनो, सर्वात प्रथम काय केलं माहिती आहे का, मी चिकन धुवून घेतलं. चिकन धुतल्यानंतर त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकली. बघा, ही हळद अशी टाकायची, तुमच्या इच्छेप्रमाणे टाका हळद, त्याचा काही विषय नाही. त्यानंतर मीठ टाकायचं, लागेल तेवढं, मीठ जरा जास्तच टाकतो, एवढं बस का, बस ना. त्यानंतर साध्या पद्धतीने करतोय मी एकदम पटापटा पटापटा पटा. घरकुल मसाला बी टाकलाय, मॅग्नेट करून ठेवतोय आधी. हे चिकन धुतलं की थोडा वेळ म्हणजे हे करून ठेवायचं, त्याच्यामध्ये थोडंसं टाकून. हे पण टाकू का, तर हे पण टाकतो आता, थांबा. काय ही धना पावडर आहे, धना पावडर थोडीशी टाकून घेतली. त्यानंतर ही अद्रक लसणाची पेस्ट ऑलरेडी घेतलेली आहे, ती पण टाकून घेतो थोडीशी. बघा एवढी बस, साधी सिंपल. पोरं असतील ना, कोण घरी नसेल तरी अशी बनवून घेऊ शकता तुम्ही. त्यानंतर हे अद्रक लसणाची पेस्ट झाली. याच्यानंतर ही चिकन मसाला आहे, ही चिकन मसाला थोडासा टाकून घ्यायचा, चालतं काय नाही, सगळं मिक्सअप करून पटापटा पटापटा पटा उरकून घ्यायचं. बास झाला मसाला पण. त्यानंतर सुहानाचा बिर्याणी मसाला आणला मी, मसाला आत्ताच टाकायची काही गरज नाही, हे मॅग्नेट करण्यासाठी ठेवलंय. मग ह्याला हे सगळं टाकलं ना, हे थोडं हलवून घ्यायचं. काही जण दही वगैरे टाक म्हणून मला सजेस्ट करतील, परंतु मी दही वगैरे काही टाकत बसत नाही. हे मला पटापटा करायचं आहे, पण मला आवडत पण नाही.
मलाच आवडत नाही.
होय, आवडत पण नाही का तुला?
नाही.
हां, मग वाईफला बी आवडत नाही. तिची पण थोडा सल्ला घेणार आहे बरं का, असं नाही की नाही घेणार. फक्त आता काय बनवायचं, मी कष्ट घेणार आहे. हे असं टाकलं ह्याच्यात काय, याला थोडा वेळ झाकून ठेवायचं. काय झालं, ते मॅग्नेट करायला ठेवून टाकलं आणि आता कांदा वगैरे चिरून घ्यायचा, मस्तपैकी चिरून घ्यायचा. कांदा कसा चिरायचा ते पण तुम्हाला दाखवतो एकदा. बघा, मी माझ्या पद्धतीने चिरणार आहे बरं का. तुम्ही म्हण चला असं नाही असं टाकायचं हे करायचं. हे पटपट पट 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 आपल्याला फास्ट स्पीडमध्ये लागतं. माझी 5 मिनिटात बिर्याणी होणार एवढं सांगतो, <laughs> जास्त वेळ लावत नाही. त्याला बघा, हे असा स्लाइड स्लाइड असा बाजूला करायचा, ती बारीक बारीक नाही चिरायचा, हे असा चिरायचा. सगळा संपूर्ण कांदा चिरून घ्यायचा परत. मित्रांनो, तुम्हाला पाहिजे तेवढं कांदा चिरून घ्यायचा.
हो.
<laughs> डोळ्यात तर पाणी भरपूर आलं, आता काय करायचं. पण बायकोची इच्छा आहे म्हणल्यावर करून ती एकदा तरी खाऊ घालायला पाहिजे का नाही सांगा बरं तुम्ही. कांदा जरा तिखटच दिसतोय, काय करायचं सांगा बरं एकदा जरा कमेंट करून की डोळ्यात पाणी येऊ नये म्हणून.
डोक्यावर पाला ठेवायचा.
कसला पाला ठेवा आणि काय करा.
मी चिरू का?
नको ग, राहू दे, नको.
चिरते की.
झाला, 2 कांदा चिरून घेतलं मोठं मोठं, दोघंच आहे त्याच्यामुळे थोडं थोडं कमीच आणतो आम्ही, कमीच करतो. मित्रांनो, कांदा चिरून झालेला आहे, टोमॅटो चिरून घेतला, कोथिंबीर पण चिरून घेतली. पण आता मस्तपैकी आपला कुकर पेटवायचा, कुकर नाही पेटवायचा, गॅस पेटवायचा आणि मग हे गरम होऊ द्यायचं. हे गरम होऊ द्यायचं. सगळं गरम झालं की त्याच्यानंतर तेल टाकायचं. थांबा दाखवतो हळूहळू हळूहळू तुम्हाला. मित्रांनो, ते गरम झालं, पहिल्यांदा हे गरम होऊ द्यायचा रिकामं, नाहीतर त्यात पाणी वगैरे ठेवू द्यायचं नाही. त्यानंतर हे तेल टाकायचं त्याच्यामध्ये आपल्या इच्छेप्रमाणे. आता मी इथे जेवढं लागतं तेवढं तेल टाकतोय. बघ थोडंसं, हे आम्ही शेंगदाण्याचं तेल वापरतो, जर थोडंसं हे होतं चांगलं असतं खायला म्हणून. ते घाण्यावरचं तेल छान असतं. तेल टाकून झालं, तेल टाकलं की त्याच्यानंतर काय करायचं, तेल बरोबर भरपूर उकळू द्यायचं, म्हणजे गरम होऊ द्यायचं. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये कांदा टाकायचा. आणि मित्रांनो, त्यानंतर काय करायचं, ह्याच्यामध्ये गरम झालं की थोडंसं तमालपत्र टाकून घ्यायचं असं आधी. त्यानंतर काय करायचं, हा तेल गरम झालंय, आता कांदा टाकायचा. तड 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 झालं पाहिजे असं, एकदम साधी सिंपल आणि एकदम फास्ट स्पीडमध्ये बरं का. आणि ही कांदा टाकला की हलवून लाल भडक भाजून घ्यायचा कांदा व्यवस्थित. आणि मित्रांनो, ही लाल भडक भाजलाय कांदा. त्यानंतर काय करायचं माहिती आहे का, टोमॅटो हे टाकून घ्यायचं आतमध्ये.
तांदूळ टाकायचं. त्यानंतर तेव्हा पण भरपूर वेळ हे व्यवस्थित भाजून घ्यायचं, लाल झालं पाहिजे सगळं. मित्रांनो, हे थोडं भाजून व्यवस्थित झालं की ह्याच्यामध्ये मीठ आणि बिर्याणी बघा, मीठ आपल्या चवीप्रमाणे टाकून घ्यायचं जरा व्यवस्थित, आणि बिर्याणी मसाला टाकायचा. हा शाही बिर्याणी मसाला आहे, तुमच्या पद्धतीने तुम्हाला जो आवडेल तो टाका. आणि हा पण जेव्हा लागल तेवढा एक थोडासा टाकायचा, बस लय झाला का नाही गं?
हम्म.
आणि हे परत थोडंसं व्यवस्थित मिक्सअप करून घ्यायचं. आणि याच्यामध्ये घरकुल वगैरे मसाला तो पण टाकू शकता तुम्ही, मी पण टाकणार आहे. आणि खडा मसाला असतो तो खडा मसाला थोडासा टाकायचा, त्यात ते काय काय असतं हे काय नको आहे नको.
हम्म, हम्म.
हे सगळं मसाला एकदम व्यवस्थित भाजलाय बघा, चेक करा तुम्ही. हे ह्याच्यामध्ये कांदा आहे, टोमॅटो आहे, आणखीन ते तमालपत्र वगैरे, मीठ वगैरे सगळं टाकलेलं आहे. त्यानंतर काय करायचं, हे जे तुम्ही चिकन ठेवलंय मॅग्नेट करायला, हे एक 10-15 मिनिटं ठेवलं होतं, 15-20 मिनिटं, अर्धा तास पण ठेवू शकता. हे सगळं व्यवस्थितपणे ह्यात टाकून घ्यायचं. कशात, ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये. आणि हे हलवायचं व्यवस्थितपणे. थोडासा गॅस मीडियम, छोटा, स्मॉल तुमच्या पद्धतीने ठेवू शकता. आणि हे असं ठेवलं की याला थोडा वेळ काय करायचं माहिती आहे, आणखी कमी पडलं असं मला वाटतं, खारट होईल. मग त्याला बी टाकलं मॅग्नेटला, मी पण टाकलं होतं बघा. परत थोडंसं मीठ टाकलं आणखी, आणि कोथिंबीर पण टाकतोय थोडीशी आता बघा. आणि हे असं थोडं मिक्सअप करून घ्यायचं हे 5 मिनिटं. हे झालं, हे थोडं काय करायचं की असं थोडं झाकून ठेवायचं एक 5 मिनिटं, 2 मिनिटं, 2 मिनिटं, 2-3 मिनिटं. मित्रांनो, हे झालं, याच्यामध्ये थोडंसं आता भरपूर पाणी वगैरे सुटलेलं आहे ह्याच्यामध्ये, तुम्ही बघू शकता. तर याच्यानंतर काय करायचं, याच्यामध्ये आता आपण थोडा वेळ तांदूळ भिजू घातला होता, तो तांदूळ भिजले का नको, ते मसाला टाकायचा झालं. मग
कुठला?
हे असं टाकून झालं, ह्याला पाणी भरपूर सुटले. ह्याच्यामध्ये काय करायचं, आपल्याला तांदूळ टाकायचा आहे. हा आपण थोडासा धुवून घेतला तांदूळ आहे आणि एक 2 मिनिटं भिजू घातला तरी चालू शकतो. लय बसेल का एवढा
बसतंय.
आणि हा तांदूळ ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचा. तूप पण टाकणार आहे आपण, तुपात मिक्स करणार आहे, पण ते आधी तेलातच ते भाजलेलं चांगलं असतं म्हणून ते तेलात भाजलं. तूप गावाकडून पाठवलेलं आहे आपल्याला. संपूर्ण तांदूळ टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर तो व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आणि पाहिजे तेवढं आपल्याला पाणी घ्यायचं. खाली करपून याची आपण गॅरंटी घ्यावी.
आणि लाल चटणी टाकली नाही मग?
नको, तिखट नाही खायची.
तिखट नको का?
हम्म.
हळद झाली का भरपूर?
हम्म.
का टाकू आणखीन थोडी?
नको नको.
मला पण जास्त येत नाही, थोडं विचारत विचारत करावं लागते. बघ, पाणी आपल्या आपल्या हिशोबाप्रमाणे टाकून घ्यायचं. मला या अंदाज आहे, मसाले भात बनवतो ना त्याच्यामुळं. हे असं ह्याच्यात कोथिंबीर पण आत्ता टाकून घ्यायची. बघा, अशी कोथिंबीर टाकली आणि थोडं तूप पण टाकून घ्यायचं आपल्या आपल्या पद्धतीने. पाणी टाकू का आणखी? बस. आणि मित्रांनो थोडंसं तूप टाकून घ्यायचं याच्यामध्ये. छान झालं. हे सगळं टाकलं याच्यामध्ये की असं कुकरचं लावून एक 5 मिनिटं शिजवून घ्यायचं.
5 मिनिट.
हे 5 मिनिट नाही, म्हणजे 3 शिट्ट्या येईपर्यंत. 3 शिट्ट्या येते त्या, वाट बघा. एकदम भारी बिर्याणी होणार आहे. संपूर्ण व्हिडिओ बघा, बघितला असेलच तुम्ही. आणखीन पण आपण कुठे कुठे जाणार आहोत तुम्हाला ते सगळं काही दाखवणार आहे, त्याच्यामुळं कंटिन्यू ब्लॉग बघत राहा. Bye bye. आयला
बस.
न सांगता खायला बी चालू केली का काय तू तर?
<laughs> मग काय, भूक लागली की कधी द्यायची.
हा तर कशी झाली सांग जरा खाऊन पिऊन तर.
थांबा, खाऊन सांगते. हाताने खात. तूप टाकू काय?
टाक की, घे की तुला काय घ्यायचं ते.
टाकून बघ.
तूप टाक थोडंसं.
भारी तर वाटती.
वास भारी येतोय. <laughs> तर मी केली म्हणल्यावर काय मित्रांनो, 3 शिट्ट्या काढून झाल्या. त्याच्यानंतर मग काय बघतोय तर मॅडम येऊन गपचूप खायत बसली साक्षी. हा अरे बापरे, म्हणलं काय मला देते का नाही का तुझंच चाललंय?
दिली की.
हा आधी खाऊन सांग कशी झाली.
ते थांबा. वाव, छान छान झाले. <laughs>
<laughs> असं निवांत खायला भेटलं पाहिजे हा.
हा, रोज असं भेटल्यावर.
माझे भले की मग बाबा नाही बाबा.
<laughs> रोज भेटाय पाहिजे असं.
होय देतो की रोज देतो. हा
रोज नाही पण संडेला तरी असं. है ना, सुट्टी असल्या बनवायचं.
सुट्टी असल्यावर का तुला पाहिजे का मी बनवून दिलं पाहिजे?
हम्म.
बर ठीक आहे. चला तर मित्रांनो, बिर्याणी मस्तपैकी छान झाली. अशी मिक्सअप मध्ये पण खूप छान लागते एकदा.
हाताने खायची टेस्टच वेगळी आहे.
काय सांगते?
चमच्यापेक्षा हाताने खात जावा.
बर ठीक आहे.
काही
तर काय हातानं खायची चवच वेगळी आहे, त्याच्यामुळं काय मस्तपैकी खायला चालू आहे एकटं.
लय भारी, मीठ वगैरे एकदम भारी पडले, जास्त नाही कमी नाही.
होय बर ठीक आहे. तर खाऊन घेतो, मला पण भूक लागली. मला आता मोह आवरेना. हिचं काय आपलं हे सगळं आतमध्ये असं हे केलं मिक्स पण करू शकतो तुम्ही. असं मस्त झाली. आता मी पण घेतो.
भारी झाली, खाऊन बघा.
चमच्यानं नाही खात मी, पण हातानंच खातो.
चलो तर बाय गाईज, आता तर आम्हाला मुह आवरण आहे, त्याच्यामुळे मी काय व्हिडिओ बनवत बिनवत बसत नाही.
पुढं आपण जाणार आहे.
हां, पुढं पण जाणार आहे आपण कुठं कुठं, तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ दाखवतो कशा पद्धतीचं आहे, काय आहे काय नाही. तरी काजू वगैरे टाकायचं विसरलो राव, नाहीतर ह्यात काजू पण टाकल्यावर छान लागतात बरं का. घेतो, खातो आणि तुम्हाला मग परत भेटतो. बाय, चलो guy, see you, take care. आवर की किती वेळ पण
झालं.
आ होय का? जायचं आहे का नाही बाहेर, का कॅन्सल करायचं आता पण?
जायचंय की.
मग खाल्ली की बिर्याणी, आता चला.
चला.
हा.
झोपलीच बिर्याणी खाऊन 2 तास.
<laughs> मित्रांनो, बिर्याणी खाल्ली आणि झोपच लागली दुनियाभरची. तर आता अशा रीतीनं आम्ही परत चाललो आहे. चला तर मग मित्रांनो, अशा रीतीनं आमची झोप वगैरे सगळी पूर्ण झाली <laughs> आणि आम्ही थोडंसं बाहेर फिरायला चाललेलो आहोत. आता कुठं कुठं जायचं ते मॅडमने प्लॅन केला, तशा पद्धतीनं जायला लागणार आहे का नाही का?
जायचं आता.
असं काय मी ठरवून चालत नाही, साक्षी जशी म्हणाल तसं आता होणार आहे. कुठं जायचंय?
फिरायला.
<laughs> बिर्याणी खाल्ली मस्तपैकी, झोप जा.
2 तास झोपलोच, एवढी छान बिर्याणी झाली.
लय क्वालिटी झाली, मी बघितली नाही. आणि साधी सिंपल फास्ट झाली, पण असली ब्रँड लागली ना, लय ब्रँड लागली. बाहेरची सुद्धा आवडत नाही मला तर, कुठलं पीके पीके त्याच्यापेक्षा भारी लागलं.
ले.
चला, अशा पद्धतीनं सगळं झालंय, आम्ही निघायच्या मार्गावरच आहे. लवकरच निघतोय. निघतोय काय, चाललोय, गाडीतच बसणार आहे आता, गाडीच घेऊन जातो मोठी. काय आता पावसा पाण्यात दिवस आहेत त्याच्यामुळं, बाकी काय नाही विषय. आयला फोर व्हीलरच्या मागं फोर व्हीलर आहे कोणाची तर, काढायचं अवघड आहे. चला बाय गाईज, आवर्तून जातो. तर मित्रांनो, मॅडमने डायरेक्ट आपल्याला इथं डीमार्टला घेऊन आल्या, त्याच्यामुळं आता काय व्हिडिओ तर बनवायचा राहिलाच राहिला. हे सगळं घेऊन आलो. आणि मित्रांनो, डीमार्टचं काम संपल्यानंतर छोटीशी शॉपिंग करायची होती, त्याच्यामुळं आम्ही PNG मध्ये जो तर चालू आहे बघ ना, काय घेत आहेत बघूया, काय घ्यायचं
नको ते असे हे
तर चालू आहे शॉपिंग त्यांची. खुश का खुश. तर अशा रीतीनं काहीतरी घ्यायचं होतं, ती शॉपिंग झाली आणि जाणार आम्ही आता. काय घेतलं ते परत दाखवतो घरी गेल्यावर, का नाही का?
हम्म.
तिनं आमची शॉपिंग झाली आणि आम्ही परतीच्या मार्गाला चाललोय, का नाही?
चालेल. हा.
संपूर्ण व्हिडिओ पुढं बघा काय काय घेतलंय आम्ही, ते घरी गेल्यावर दाखवतो, आता नाही दाखवत, का नाही का?
हा. <laughs>
सरप्राईज आहे, सरप्राईज. लगेचच तिने घेऊन टाकलं, म्हणजे म्हणली की घ्यायला लागतंय, त्याच्यामुळं काय आता शेवटी म्हणल्यानंतर घ्यायच लागणार आहे. हा, सॅटर्डे संडे सुट्टीचा दिवस म्हणजे असतो. <laughs> तर साक्षीला काय आहे, पेस्ट्री खायची होती, मला हट्टच करून बसली.
पेस्ट्री.
तिकडली सोन्याची शॉपिंग झाली, आफ्टर that मग म्हणली पेस्ट्री खायची. छोटीच घेतली, जास्त बाहेरचं खायला नको म्हणलं, पण छान होती. मग आता थोडं भाजीपाला घेतो, ओळखीचे एक काकू आहेत त्यांच्याकडून, छान देतात त्या नेहमी, सोलापूरच्याच आहेत, त्याच्यामुळे त्यांच्याकडूनच नेहमी घेत असतो आम्ही, का नाही का? चला उतरूया मग आणि समोर भाजी पण घेऊया. तर या मावशीकडून आम्ही नेहमी भाज्या घेत असतो, सोलापूरच्या असल्यामुळं तर जरा चांगली भाजी देतात, आहे छान भाजी.
थांबा, घेऊन येते.
तर त्याच्यामुळं गावरान भाज्या वगैरे थोड्या व्यवस्थित असतात, त्याच्यामुळे यांच्याकडूनच घेत असतो. छान भाज्या आहेत या, बिरवाडीला बसतात. काय बघितलं का? काय काय तर घेतो. थांबवली गाडी, मॅडमचं खाणं आणखीन चालूच आहे. संपत आहे का नाही? हा.
झालं की.
मग चला की लवकर. हा, उतरा. अशा रीतीनं मावशीकडून चांगल्या चांगल्या भाज्या घेतल्या. कोथिंबीर पण आम्हाला नेहमी मावशी चांगलीच देतात, म्हणजे आतमध्ये ठेवलेली कोथिंबीर देतात का नाही हो मावशी? आणि रेट पण व्यवस्थित लावतात या मावशी, तर त्याच्यामुळं यांच्याकडून घेतल्या. तुम्ही पण कधी आलात तर घ्या. अशा रीतीनं आम्ही दिवसभरात सगळं आवरून परतीच्या मार्गाला चाललेलो आहे, का नाही का?
हा.
झालं का?
Bye bye.
Bye, see you, take care.